नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माजी पाटबंधारे राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार यांनी म्हैसाळ योजनेवर काम करणाऱ्या कामगारांचे पगार वेळेवर होत नसतील तसेच काही ठेकेदारांची बिलं निघत नसतील तर हे दुर्भाग्य आहे असे म्हटले आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्या मतदारसंघातील म्हैसाळ योजनेवर काम करणाऱ्या एक ते पाच टप्प्यावरील कामगारांचे पगार होत नसतील तर याला सर्वस्वी पालकमंत्री जबाबदार आहेत असे वक्तव्य माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, म्हैसाळ योजना टप्पा क्रमांक एक ते पाच वरील काम करणारे कर्मचारी तसेच युवा नेते विज्ञान माने उपस्थित होते.
या निवेदनाप्रमाणे इरिगेशन खात्यातील काही अभियंते जाधव आणि त्यांच्याबरोबर काही यांनी या कर्मचाऱ्यांची बिलं थांबवली आहेत, पगार पगार थांबवले, काही कॉन्ट्रॅक्टर लोकांची बिलं थांबवली. संयुक्त कारण असेल तर ठीक आहे, परंतु कारण यात काही फारसं संयुक्तिक दिसत नाही. त्यामुळं हे कर्मचाऱ्यांचे पगार थांबवणं हे फार मोठी गंभीर गोष्ट आहे. आणि ह्या जिल्ह्यात पालकमंत्री हेच मजूर मंत्री असून, कामगार मंत्री असून त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे, तरी हा निर्णय कसा होत नाही, मला आश्चर्य वाटतंय. तर या सगळ्या गोष्टीची चौकशी लवकरात लवकर व्हावी. याच्यात दोन भाग येतात. चौकशी ही इरिगेशन खात्यामार्फत होणार आणि यांना पगार मिळाला नाही हे मजूर कामगार खात्यामार्फत याचं विल्हेवाट लागली पाहिजे. त्याचबरोबर जे कॉन्ट्रॅक्टर इथं तक्रार घेऊन आले त्यांनी बिलं नाही दिली अशी, जर काम पूर्ण झालं असेल, समाधानकारक शेरे झाले असतील तर त्यांचे बिलं कायद्याने देणं क्रमप्राप्त आहे, याचा विचार करावा. आणि याच्यात पालकमंत्री आणि खात्याचे मंत्री यांनी लक्ष घालून योग्य नाही ताबडतोब दिला पाहिजे, नाहीतर योजनेतील पुढची कामं थांबतील अशी अवस्था आहे असं माझ्या निदर्शनाला आलंय. बरोबर आणखीन एक गोष्ट या ठिकाणी निदर्शनाला आली आहे की ओव्हरफ्लो होऊन पाणी वाया गेलंय, ते वाया जाताना शेतकऱ्यांच्या जमिनीतून गेलंय आणि त्यावेळी शेतकऱ्यांच्या जमिनीत जी पिकं होती त्या पिकाचं नुकसान करून ते पाणी गेलेलं आहे. म्हणजे दुहेरी नुकसान झालं, पाणीच्या पाणी वाया गेलं. याचं पूर्ण चौकशी होऊन त्या बाबतीत झालेलं नुकसान याच्या निश्चिती करून करून घेतलं पाहिजे, जबाबदारी निश्चित झाली पाहिजे आणि वसुली झाली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी इरिगेशन मिनिस्टर आणि पालकमंत्री या दोघांच्याकडे द्यावी.
आज आम्ही इथे सांगली जिल्ह्याचे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांना भेट दिली. त्या भेटीचं नियोजन असं होतं की म्हैसाळ योजना जी आहे, म्हणजे म्हैसाळ योजनेचे जनकच घोरपडे सरकार यांना आम्ही मानतोय, कारण की त्यांच्याच प्रयत्नातनं आजपर्यंत म्हैसाळ योजनेचं जे लावलेलं रोपटं होतं ते आज मोठ्या प्रमाणात मोठं झालंय हे आपल्याला दिसून येतंय. परंतु आज अशी परिस्थिती या रोपट्याचे सरकार झालेली आहे की जे आता माझ्या मागे तुम्ही बघताय म्हैसाळ योजनेचे जे पंप ऑपरेटर आहेत, जे कर्मचारी आहेत, यांचे आठ महिन्यापासूनचे पगार जे आहेत हे थांबलेले आहेत. म्हणजे एक दुर्भाग्य आहे सांगली जिल्ह्याचं की पालकमंत्री आणि कामगार मंत्री हे मिरज तालुक्यातले आणि मिरज तालुक्यातलेच कर्मचाऱ्यांचे पगार पासून वंचित आज कर्मचारी वर्ग राहतोय. म्हणजे ह्याच्यापेक्षा शोकांतिका कुठली नसावी. तसेच आम्ही कलेक्टर ऑफिसला ज्यावेळी गेलो होतो, आज मिटिंग होती डीपीडीसीची, त्या मिटिंगमध्ये सुद्धा कलेक्टर साहेब असतील, आमचे नेते विशालदादा असतील, तसेच मार्गदर्शक बाळासाहेब कदम साहेब असतील, विक्रमदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही हे ही जी कथा आहे म्हैसाळ योजनेच्या कर्मचाऱ्यांची ही आम्ही सांगितली व्यथा. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आज आम्ही पालकमंत्री साहेब समोरच असणार आहेत, आज मिटिंग आहे, त्यांना आम्ही जाब विचारून त्याच्यावर लवकरात लवकर निरसन करून घेऊ. तसेच जे आम्हाला मागच्या वेळीच आम्ही सांगितलं, जे संबंधित अधिकारी ओव्हरफ्लोच्या ह्याच्यामध्ये आहेत, झिरो पॉईंट चार टीएमसी पाणी वाया गेलेलं आहे सहा ओव्हरफ्लोमध्ये, त्यांच्यावरती कारवाई व्हावी. हे पाणी वाया जे गेलं हे शेतकऱ्यांच्या पिकात बांधातून वाया गेलं, त्यामुळे पिकाचं खूप मोठं नुकसान झालंय. पंचनामे एका वर्षापूर्वी नावाला झाले, परंतु ते त्याचा मोबदला अजूनही शेतकरी जो आहे हा वंचित आहे. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचीच पिळवणूक होणार हे सरकार आपल्याला दिसून येतंय. म्हणजे शक्तीपीठ महामार्ग असो, गरज नसताना त्याची उंची एवढी ठेवली की उद्या महापूरला सुद्धा परिस्थिती या शक्तीपीठ महामार्गामुळे होईल, त्याचं आंदोलन सुद्धा सकाळी झालेलं आहे. त्यामुळं म्हैसाळ योजना जी आहे आज त्यांच्यातले सर्व कर्मचारी इथं उपस्थित आहेत, ऑपरेटर वगैरे, त्यांनी क्लिअरली आज सरकारला कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे आम्ही हे केलंय, जर यांचे पगार झाले नाहीत तर पुढील येणाऱ्या काही दिवसांमध्येच हे जे ऑपरेटर आहेत हे संगनमतानं कुठंतरी त्या कामावरती जाणार नाहीत, संप मोठ्या प्रमाणात पुकारणार आहेत. त्यामुळे म्हैसाळ योजना कुठंतरी वाचवायची असेल तर लवकरात लवकर आम्ही पालकमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही यांचे कर्मचाऱ्यांचे तुम्ही मंत्री आहात, जबाबदार व्यक्ती आहात, पालक आहात, तर त्याचं तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे आणि तुमच्या लक्षात लवकरात लवकर आलं पाहिजे की तुमच्या तालुक्यात ही अवस्था आहे तर महाराष्ट्राची अवस्था देव झाली. त्यामुळे लवकरात लवकर या आमच्या बांधवांचा तुम्ही पगार यांच्या अकाउंटवरती वर्ग करावा, नाहीतर पुढील कारवाईस तुम्ही जबाबदार राहाल.